महिना अडथळे आणि अडचणींचा तरीही लाभासह इच्छापूर्तीचा. समजूतदारपणा एखाद्या सुपर पॉवरसारखा असतो. हा समजूतदारपणा तूळ राशीच्या जातकांकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात असतो. योग्य संतुलन बनवणं, सर्वांना सोबत घेऊन चालणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. तुमचं बोलणं, तुमचं वागणं, शांत डोळ्यातील समज या तिघांच्या एकत्रितपणामुळे लोक प्रभावित होतात. तुमची सौम्य वाणी तुम्हाला खऱ्या अर्थाने यश प्राप्त करून देते. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव स्वराशीत मात्र स्वतःपासून अष्टम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे अडथळे येतील, अडचणी येतील, तुम्ही संघर्ष कराल आणि त्यातून यशाकडे सातत्याने वाटचाल करीत राहाल. जुलै महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व कितीही संकट आले तरी संघर्ष करून यश मिळवणार आहे. थोडक्यात या काळात तुमचं व्यक्तिमत्व संघर्षशील होणार आहे, म्हणून या काळाचा पूर्ण सदुपयोग करा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता एखादा जुना विषय अचानक उफाळून वर येईल, विनाकारण विसंवाद निर्माण होईल. अशा वेळी न बोलणारी व्यक्ती ही सगळ्यात समजूतदार ठरेल. अशा वेळी न बोलता बुद्धिमत्तेने शांतपणे तुम्ही प्रसंगावर मात कराल. धनामध्ये वृद्धी घडून येईल, खर्च सुरूच राहतील, पण तरी देखील धनसंचय होताना दिसून येत आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. पराक्रम परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल. भावंडांसोबत फोनवर तुमच्या भरपूर गप्पा गोष्टी होतील. कळत न कळत मागील गोष्टींना, आठवणींना उजाळा मिळेल. त्या आठवणीमध्ये रमून जाल. या काळात प्रवास घडून येतील, ते प्रवास तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरतील. अर्थात प्रवासाचा थकवा जाणवल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता घरातील काही वस्तूंमध्ये बदल होणे आवश्यक आहे असा भाव तुमच्या मनात निर्माण होईल. किंबहुना घरात त्या पद्धतीने चर्चा देखील होईल, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आईची काळजी घ्या. तिचं हास्य हे संपूर्ण घरासाठी लाख मोलाचं असतं, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रेम या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांना शिक्षणामध्ये बऱ्यापैकी हार्डवर्क करावं लागेल, कारण अभ्यास करताना तुम्हाला अभ्यास सोडून जगातील सर्व विषय आठवतील. प्रेमात थोडं मिसकम्युनिकेशन होऊ शकतं. योग्य वेळी योग्य शब्द न बोलल्यामुळे गैरसमज वाढतील, म्हणून विचारपूर्वक संवाद वाढवावा. संतती आपलं कर्तृत्व गाजवेल. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. संततीचे त्यांच्या मित्रांसोबत वाद झाल्यामुळे ते घरी येऊन तुम्हाला सर्व स्टोरी नक्की सांगतील. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात तूळ जातकांना आरोग्याचं नेटवर्क थोडं बिघडल्यासारखं वाटेल. हितशत्रू विनाकारण आपला मागोवा घेत आहेत असं तुम्हाला जाणवेल. त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करायला हवं. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते नक्कीच प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असेल तर कर्जाचा विचार करावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता तुमचे षष्ठेश गुरुदेव भाग्यस्थानात तर सप्तमेश मंगळदेव लाभस्थानात विराजमान आहे. दोन्हीकडे लाभदायक स्थिती असली तरी नोकरीच्या ठिकाणी खूप मोठा बदल घडून येताना दिसून येईल. नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला दिल्या जातील. व्यावसायिकांना एखादं नवीन डील प्राप्त होईल जे त्यांच्यासाठी सरप्राईज असेल, त्याचा त्यांना निश्चितच आनंद होईल. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तूळ राशीसाठी शनी, बुध आणि शुक्र हे तीन ग्रह कारक आहेत, जे एकमेकांसोबत नवपंचम योग आणि लाभयोग करीत आहेत. जेव्हा पत्रिकेत नवपंचम योग आणि लाभयोग होतात तेव्हा पत्रिका समृद्ध होत असते. विशेष बाब म्हणजे रविदेव आणि गुरुदेव तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, ते तुमचं भाग्य समृद्ध करीत आहेत. लाभेश भाग्यात असणं ही एक अत्यंत सकारात्मक बाब आपण म्हणू शकतो. लाभस्थानात मंगळ आणि केतूसारखे ग्रह विराजमान आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होतील, म्हणून तुम्ही या काळाचा सदुपयोग करायला हवा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे भाग्येश कर्मस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तिथे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण होतोय. अष्टमात असलेले तुमचे राशीस्वामी अडथळा जरी निर्माण करणार असले तरी त्याला दूर सरकवून तुमचं भाग्य आणि तुमचं कर्म समृद्ध होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात स्वतः धनेश विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. त्यामुळे धनप्राप्तीचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होतील. एखादी जुनी इच्छा अचानकपणे पूर्ण होईल किंवा ती इच्छा पूर्ण कशी करावी याचे मार्ग सापडतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात तूळ जातकांचा अनेक कारणांनी खर्च होणार आहे. शिक्षणावर, नोकरीवर, व्यवसायावर, परदेश गमनावर तुमचा खर्च होईल. परदेशात व्यापारासाठी जाण्याचे योग देखील आहेत. प्रवासातून व्यवसाय वृद्धी होण्याचे योग तूळ जातकांसाठी निर्माण झालेले आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी सहा, पंधरा आणि चोवीस हे दिवस शुभ आहे. म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर तीन, तेरा आणि बावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्याचा विचार केला असता तूळ राशीच्या जातकांनी दर शुक्रवारी देवाला पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करावं. घराच्या बाहेर निघताना आईचे आशीर्वाद घ्यावे. तसंच दिवसातून किमान पंधरा मिनिटं संगीत ऐकावं. या सर्व उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने जुलै दोन हजार पंचवीस हा महिना तुल तूळ जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीचे भविष्य आपण समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.